विसरवाडी येथील शेतकरी सभेमधून साखर कारखाना सुरू करण्याची मागणी. 18 सप्टेंबर 2025 रोजी नवापूर तालुक्यातील शेतकऱ्यांनी कृषी उत्पन्न बाजार समिती विसरवाडी येथे आयोजित केलेल्या सभेमध्ये आदिवासी सहकारी साखर कारखाना डोकारे हा लवकरात लवकर सुरू करण्याची मागणी केली. हा कारखाना बंद असल्याने आदिवासी शेतकऱ्यांची आर्थिक पिळवणूक होत असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला. यावर्षीचा गाळप हंगाम सुरू होण्याआधी गेल्या वर्षींच्या घडामोडीवरून शेतकऱ्यांनी आपली नाराजी व्यक्त केली. मागील संचालक मंडळाने हा कारखाना द्वारकाधीश कारखान्याला कराराने चालवण्यासाठी दिला होता. तरीही गाळप डोकारे येथे सुरू होते. पण संचालक मंडळ बदलल्यानंतर द्वारकाधीश कारखान्याने इथे गाळप बंद करून शेतकऱ्यांना ऊस आपल्या कारखान्यात नेला. सभेतील शेतकऱ्यांनी सांगितलं की द्वारकाधीश कारखाना 60 ते 70 किलोमीटर लांब असल्याने शेतकऱ्यांना आपल्या मालाचे वजन कसे होते याची काहीच कल्पना नव्हती. अनेक शेतकऱ्यांचा ऊस न नेता त्यांची अडवणूक करण्यात आली. त्यामुळे त्यांना आपला ऊस शासनाने ठरवून दिलेल्या दरापेक्षाही कमी किमतीत विकावा लागला. या आर्थिक लुटीला शेतकरी आता कंटाळले. या गंभीर परिस्थितीत आजी माजी चेअरमन, संचालक मंडळ आणि द्वारकाधीश कारखान्याचे चेअरमन आणि संचालक मंडळ यांनी एकत्रित बसून डोकारे येथील आदिवासी सहकारी साखर कारखाना पुन्हा सुरू करून आदिवासी शेतकऱ्यांवर होणारा अन्याय थांबवावा, अशी मागणी या सभेत उपस्थित शेतकऱ्यांनी केली. या सभेला नवापूर पंचायत समितीचे माजी उपसभापती शिवाजी गावित, BTS Maharashtra प्रदेश अध्यक्ष वाड्या गावित, माजी पंचायत समिती सदस्य सुरेश गावित आणि कांतीलाल गावित, सामाजिक कार्यकर्ते राजपाल गावित, शेतकरी रमेश बिराडे, ex PSI Jaisingh Gavit, बंधरपाड्याचे माजी सरपंच अनिल गावित, ठाकरे सेनेचे प्रमोद वाघ, वागदीचे उपसरपंच राजू गावित, कम्युनिस्ट पक्षाचे रणजित गावित, शेतकरी आसाराम गावित, अशोक गावित यांच्यासह परिसरातील असंख्य शेतकरी उपस्थित होते.
आज विसरवाडी कृषी उत्पन्न दुय्यम बाजार समिती या ठिकाणी शेतकऱ्यांची नवापूर तालुक्यामध्ये ज्या बी अडचणी आहेत, ज्या समस्या आहेत, त्या सोडवण्यासाठी एक जनरल मीटिंग झाली. त्या विषयावर चर्चा झाली की आदिवासी सहकारी कारखाना हा का बंद पडला आहे किंवा कोणी बंद पाडला आहे. त्यासाठी शेतकऱ्यांना आज असं आवाहन करण्यात आलं की येणाऱ्या काळात आपण सगळ्यांनी मिळून कारखाना बंद का पडला यासाठी चेअरमन भरतभाऊ साहेब यांना, तसेच सावंत साहेब त्यांना आणि लोकप्रतिनिधी तालुक्याचे आमदार शिरीषदादा नाईक यांना सगळ्यांना एकत्र करून शेतकऱ्यांनी प्रश्न विचारावा आणि येणाऱ्या पिरियडमध्ये हा कारखाना चालू झाला पाहिजे, ह्या उद्देशाने हा आजची मीटिंग विसरवाडीला संपन्न झाली. तरी आणखी 26 तारखेला तहसील कार्यालयावर कम्युनिस्ट पक्षाचा जो मीटिंग आहे, मोर्चा आहे, त्या मोर्चात हा विषय घेतला जाणार आहे आणि त्यावेळेस आम्ही सुद्धा शेतकरी त्यांना पाठिंबा देणार आहे आणि मोठ्या संख्येने त्या मोर्चात सामील होणार आहे. आणि हा प्रश्न सोडवण्यासाठी सगळ्या शेतकऱ्यांनी एकमत ठरवलेलं आहे आणि हा प्रश्न सोडवल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. येणाऱ्या पिरियडमध्ये जर हा कारखाना बंद पाडण्याचा आणखी इशारा झाला तर आम्ही शेवटच्या टोक म्हणून आंदोलन, रस्ता रोको आंदोलन करण्यापर्यंत पोहोचण्याची आमची क्षमता आहे.
सम्राट V7 न्यूजसाठी मुख्य संपादक रसिक गावित यांचा स्पेशल रिपोर्ट.